अशा पद्धतीनं पाहिलं तर हे सगळं स्टंप चांगले तयार झालेले आहेत हे जे पण, तर जाडी असलेले हे स्टंप आहेत. आणि हे जे आहे हे ह्या प्लॉटमधलं जे नेपियर होतं तेच उगवून इथं आलं आहे आणि अशा पद्धतीनं ते इथं प्रोपॅगेट झालेलं आहे. बियांच्या माध्यमातून डिसेमिनेशन होऊन हे तयार झालेलं आहे. कोंडू बहिरींना बोललो तर ते म्हणले की ह्याचं व्यवस्थित असं स्टंप वगैरे तयार होत नाही, जाडी येत नाही, असं ते लगेच हे होऊन जातं. तर तसं नाही आहे. आपण जर बघितलं तर खूप उत्कृष्ट असे ह्याचे स्टंप तयार झालेले आहेत आणि ह्याचा आउटब्रेक प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता ह्याला टू फोर डीचा जो काही विषय आहे तर टू फोर डीनं कितपत हे जाईल, म्हणजे हे एक प्रयोग करून बघावं लागेल. मात्र एवढं चांगलं हे धरलेलं जे आहे ते आता हे टू फोर डीनं पण जायला थोडंसं क्लिष्ट असेल, प्रमाण जास्त वापरावं लागेल. नाही तर दुसरा विषय म्हणजे कुदळीनं मग हे घेऊन जे आहे ते उपटून घ्यावं लागेल हे.